मोरया
गणपती बाप्पा
मोरया
नको ओलांडा करू नको इकडे ये.
मोरया मोरया गावाला.
करू नको, दोन मिनिटं थांब. बाबा बाबा गजानन
नमस्कार यूट्यूब परिवार, पुन्हा एकदा आपल्या kokanihruday या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. गौरी आणि गणपतीचं आज सहाव्या दिवशी विसर्जन होतं आहे. तर त्यानिमित्त आजचा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर संपूर्ण व्हिडिओ बघा विसर्जनाचा. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतोय. तर आता आम्ही गणपती बाप्पाची आरती वगैरे केली, तर आता आम्ही आता निघणार आहोत बाहेर. तर संपूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. तर चला जाऊया. तर मंडळी, आज गौरी आणि गणपतीचं विसर्जन आहे. आज सहाव्या दिवशी गौरीचं आणि गणपतीचं विसर्जन होत आहे. तर सर्व मंडळी आलेली आहे.
बाबा गणपती गजानन महाराजानो, आज सालाबाद प्रमाणे आज बाळगोपाळनी या ठिकाणी आपली आज आज सेवा सगळी केलेली आहे बाबा.
होय महाराजा, होय महाराजा,
आज वर्षाप्रमाणे आज या मठीमध्ये आपली जी व्हिडिओ सेवा सगळी केली, आपला सपोर्ट करून घ्या आणि त्यांच्या मनोकामना परिपूर्ण करून वर्षानुवर्षे आपली सेवा या मठीत करून घेण्यासाठी आपण या ठिकाणी सगळ्यांचा सांभाळ करून बाबा सहाय्य करा.
होय महाराजा,
गणपती बाप्पा.
याप्रमाणे आई गौराई माते, आज तुझी दिवसाची पाहुणी असत तुझे या ठिकाणी बाळगोपाळनी आज माझ्या काका नारळखंडाने ओटी भरून तुझा आज या ठिकाणी उत्सव साजरा केलेला आहे. आज माते तुझ्या आज आश्रयाखाली बाळगोपाळ या ठिकाणी एकत्र येऊन तुझी सेवा केलेली आहे. आई त्यांच्याकडनं काही चूक घडलेलं असेल क्षमा कर आणि आज या कुटुंबात सगळ्यांना सुखात ठेवून आनंदात ठेवून वर्षानुवर्षे आपली या मातीमध्ये तुझी या सेवा सगळी करून घे. गौराई माते की
जय.
धन्यवाद.
तू येतो वाळावर? हा, जाऊया.
चालू हा बंद. निघायचं.
नाही दाखव.
चालू आहे.
मी असं हात लावते. आली आली.
मी लावल्या, चला लावले.
होय तर काय पाच नाही मा- मा- पियनी पण उचलले आता झालं झालं.
चला घ्या आपण घ्या चला.
झाला, लावा आता, चला
आता हात लावा असताना लावा
चला चला चला, हात लाव, चल हात लाव.
इकडे ह्या असा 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 आहे.
गणपती आला.
पाच जण पाहिजे, दोन ह्या बाजूला दोन त्या बाजूला, एकाने मध्ये लावा.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
हा हा
तुझं आरामात.
मोरया मोरया.
मोरया.
पाठीमागे हे सांभाळा, पाठीमाग लागलं बघा
चौकात चौकात नको ओलांडा करू नको, इकडून ये. हा जाऊ, बरोबर आहे.
असा
हा बरोबर आहे, ठेवा बरोबर, याच्यावर ठेवा. बस. आता पाय पडल्याने तांदूळ आणि ताट आणून ठेवा, पाय पडून ठेवू दे, मग काम झालं.
तर गणपती बाप्पा आपले इथे आलेले आहेत
ते याचं ताट आणि हळदी कुंकाचं ताट इथं आणून ठेव, सगळ्यांना पाय पडून घेऊ दे.
आणि आता आपण व्हाळावर जातोय.
आता फुलाला वेळ काय ते कापून त्याला घ्या पाच जोड्या.
ते व्यवस्थित हे कर, तू तुझं व्यवस्थित हे कर. नको सगळे.
ते ताट.
अटम बॉम्ब लाव. संपला बॉक्स. आवाज आवाज तर नाही आला. हा, आवाज नाही आला.
ही पिशवी छोटी झाली अजून काही गोंतो गोंतो आणा बोय ऍक्च्युली.
ह्याच्यात होत ह्याच्यात होत
हे धर, हे घे.
काकी
टप नाही, टप टप घे नाही.
ते भाकरी हे करून द्यायला हे ठेव हे.
टप नाही, टपात खराब हो गया. टप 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 ना, टप टप नाही प्लास्टिकचो.
हे घे ना फुलावर, हे काय काय तो हा प्लास्टिक कशाक तो?
मोठं
अरे फळा ठेवूया आणि बाकीचे फुला ते टाकूया ना, टोपली टाकू.
हे ह्याच्यात घेता ना.
अरे घे ना याच्यामध्ये.
फळा घ्या, टप टपले कापू का टपात ना. टप घे नाही, टप आणला
कापूची कशा अशी एक एक देऊन टाकायचा.
अरे तशी कशी माणसं असं का अशीच
असे कुठतरी
माणसा.
पूर्ण आहे ती.
टप आण नाही.
कापून परत
हे हे कुठले टेस्ट करू काय?
ताट घे, परात घे.
हे प्रसादी होती ते
फुलारू
खायचं आहे काय?
आवाज आहे बघ तुझ्या.
काय घे खा ना.
फुलारा या विजा फुलाराची पिशवी काय केली?
हा ती भरली आता ते म्हणून तो हे हे आणलं होतं, तो तो म्हणतो ह्याच्यामध्ये भर म्हणून.
आताची पिशी काढा अंदाज ती.
ती ती भरली, ती नेऊन टेम्पो ठेवली ती.
याच्यात टाक.
अरे ही हात
पुढे घसरत ना.
जेवढा अंधार होणार ना तेवढा प्रॉब्लेम होणार ना पुढे आपल्याला.
बॅटरी घे, बॅटरी बॅटरी नाही.
हो.
बाबू बस ना तिथे. असं बस. बाप्पा फुलं आहेत बाप्पाची तिथे. मांडी घालून बस. हा? चल. इकडे बघ.
पाहुणे आले ना परत.
इकडे बघ, इकडे बघ.
पाहुण्यांमुळे आणखी लेट.
इकडे बघ.
हे बोलले भजनाला बसा म्हणून ते जात होते ते. हे बोलले भजनाला बसा पाच मिनिटं. त्यांका सोडून गेले असतं त्या.
जाऊ दे, चल.
बाबू हे बघ.
जाऊ दे आता काय आहे.
हे म्हणता भजनाला बसा.
इकडे बघ.
ते गेले असते त्यांका आपण मोकळे झाला असता.
चला आता काय घेऊचा झाला काय? आकडचा घेऊचा सगळा अजून काय बाकी आहे? या विसरला आणि त्या विसरला नको.
हा? थांब, गणपती बाप्पाच्या पाया पडाय.
तांबयो तांबयो मोठं ह्याचो.
गणपती बाप्पा, गणपती हा? मोठा आहे तुझ्यापेक्षा.
घेतलंय ते. हे गांडी बिडी
चला, उचला, उचला.
चल उचल.
काय ताट
या. रुपेश.
काय नाही ते ताटात काय आहे?
काय हळद बिंदर आता सोडायचंय.
सगळं आहे, सगळं आहे त्याच्यात आहे.
बस झालं.
बाकी ते पिशवी कशाला पाहिजे?
ती बघ बारी बारी बघ.
कॉपी
हा.
पूजा करून घ्यावा ना.
अरे मी आता तिथे ठेवली माझी मी परत फ्रीज मध्ये टाकली. मी तुका बोलला की बाहेरच ठेव. नाही ठेवा. घेऊ सांग फ्रीज मध्ये आणा सांग पिशवी आणत नाही. काय तर फुलांची गरज नाही.
ते हरणावरून धरा.
घ्या बाबा, आहेत फुलं.
चला चला चला. ए उचल हात लाव.
गणपती बाप्पा. ए पकड अमित.
हे म्हणे वनिता अजून आली.
हे पकड जरा.
असं आहे, असं आहे, कुठल्या बाजूने येत आहे?
थांब, घाई करू नको.
आरामात हा, आरामात.
घे ना तू.
पायी ना- पायाला खडे लागू दे जरा.
हो.
सांभाळत बसायला लागला.
ढोलकेवाला कोण?
बघती धरायची.
तू टावेल मागलं.
दिसतात हे काय.
हा, गौरी दोन वर चढू.
हे आतमध्ये घेऊन आला की माझ्या हातात राहू दे.
सगळं आत ठेवा.
पण नुकते
आता गणपती पडतोय थांब.
अरे एखादी आणखी.
नाना पाठी जाऊ तुम्ही, बसा जाऊन मागे.
तुला जमणार?
आतमध्ये जा तिथे बसा.
गणपती पकड मागे.
तुम्ही चला आतमध्ये.
पकडा पाठीमागे.
आणि जरा आवाज कमी करून तिकडे.
मोरया.
हा?
म्हणा काहीतरी काय असंच चाललंय.
मोरया मोरया मोरया,
गणपती गेले
गावाला
पडेना गणपती बाप्पा मोरया
आम्हाला मोरया मोरया
मोरया
मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया
मोरया मोरया मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया
मोरया मोरया
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया
मोरया मोरया बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
सोनेरी मुकुट हिरवा केला,
सोनेरी मुकुट हिरवा शेला,
सोनेरी मुकुट हिरवा केला,
सोनेरी मुकुट हिरवा शेला,
गणपती बाप्पा सोनेरी मुकुट हिरवा केला.
मोरया सोनेरी मुकुट हिरवा शेला,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पा आमचे चालले गावाला.
गणपती बाप्पा
मोरया. मो त्यांच्याकडे
अरे मोरया मोरया
गंध गणेशा तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध,
हळूहळू चाला गजानन बोला.
हळूहळू चाला.
मुखाने गजानन बोला, आई हळूहळू चाला, मुखाने बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
अटम संपल. चलो.
ए मोठ्या इकडे
ही कधी इली पुढे?
तर मंडळी आता आम्ही व्हाळावरती आलो आणि इथे आता विसर्जन होईल गणपती बाप्पाचं.
हाय जाऊया ना, आपण दोघां जाऊ. हाय हाय जाऊया.
मोरया. आरामात हा, पाय बघ.
सरळ हो पहिला.
मोरया.
ती नाही चालणार रे बाबा, पाय चप्पल
पाय घसर दिले.
असती असती हलक्यात गणपती.
सोडू नको रे.
मागे हात पकड, लोड बघ मागे, हा पाठ पाठी मागे पकड, मागे पकड,
बराबर चल, परफेक्ट बसला. अरे बराबर तिथे ना बस झाला रे.
मागे मागे पकड. पेढी पुढे हे कर ना जरा.
आकडी लावू, आकडी लाव ना, आकडी खटका.
हा हा
डाव्या हाताला गवर येते.
नाही नाही, उजव्या हाताला रे.
डाव्या हाताला येणार.
आपला घरात कसा आहे?
चुकीचं आहे, गवर तेव्हा पण डाव्या बाजूला पाहिजे. गवर डाव्या बाजूला पाहिजे.
ठेवायचे याच्यात, ठेव याच्यात.
ए ए मोठी आहे.
गणपती काय बघा, सगळ्यांनाच बघा बरोबर.
मध्ये काढायचं.
पायाचं पाणी जे भरायला
नीट काढ ना, वरतून घे ना.
नंतर कुठे आहे?
वरतून कसं आहे ना?
अजून काम आहे ना, म्हणून लोक करून देतात मग देतात.
फक्त
होय, होय,
म्हणून नाही,
का कदम तकडे नाही वाळ मग
इकडे जाते.
हे बघ बाप्पा, हे बाप्पा बाबा, हा बाप्पा बाबू.
उतरणार गणपती नाही हा, एवढं गणपती नाही. दोघांना खाली उतरू का, दोघांनी वरसून जाऊ का, असं करू लागतं.
हो, तसंच करतो.
नाही खरा नाही, इथून उतरणं फार कठीण आहे गणपती घेऊन.
काय करायचा गणपती असं पा गणपती उतरायचं
दोन माणसं खाली उतरून पाहिजे, दोन माणसांनी वरून खा खाली जावं, असंच करू लागतं.
खाली पावंडे बनवू होते काय दुपारी येऊन दोन माती घासून घालू होते खाना खावायचा पावंडे बनवू.
तर मंडळी, आता आपल्या बाप्पाचं इथे विसर्जन होणार आहे. हे बघा इकडे आता अंधार पडला आहे आणि बाप्पाचं विसर्जन थोड्याच वेळात होईल.
फोटो मारला रे आम्ही माझ्या बॅग
धर हे रुपेश.
हे काय
परिवर वंदना परिवर वंदना सरळ सोंड वक्र सरळ सोंड वक्र आश्रमाचा वाटपाये सजना वाटपाये सजना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे प्रवर वंदना गणना देवारी गणना देवारी आरी पडलो आता आरी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी देशापासून तोडी देशापासून तोडी तोडी गोपाशा
हे तुझ्या वाचून कोण पुरविल आशा, कोण पुरविल आशा.
बाबा गजानन, बाबा गजानन.
पाय नाही नसून तो निष्ठा तो.
बघा काय ते तुम्ही सरळ मार्गाने गेला असता तर बरं होतं.
दे इकडे दे. खाली बसा.
आम्ही खाली बसतो, आपण पाय तुमचं बघा.
हात लावा इथून, हात लावा या बाजूने.
बाजू गो. थांब रे, सावकाश घे. हा. सावकाश. हा, पाय पाय हे पाठी पकड.
चौका चौका जाऊन दे.
पाठी धर.
पाय सांभाळा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
हे विडा पकडा, विडा.
पाच वेळा वर खाली करायला.
विठ्ठल विडा पकड.
मोरया.
हे इकडे तोंड, इकडे तोंड.
तर गणपती बाप्पाचं आमच्या विसर्जन होतंय बघा.
विडा
मोरया.
तीन वेळा हे करायचा, तीन वेळा. खाली बुडवा ना.
मोरया.
अरे तीन वेळा बस. हा ठेवा आता खाली आणि पाट काढून घ्या.
अरे अजून एकदा उडव, पाच वेळा.
हे नाही, तीन वेळा.
अरे चौथी झाली आता.
हा उडव उडव एकदा.
आता पाच तरी कर ना, बस. हा, चला.
गणपती बाप्पा इडो, इडो.
मोरया मोरया मोरया.
बुडलो, बुडलो, बरोबर बुडलो.
पाणी भरव, पाणी भरव.
हे हातात ठेव, पाटावर ठेवू नकोस. माती घे जरा, माती.
पाणी घाल, मोपा एवढा पाणी. ए पाठ धु आधी, मग घे.
आणि हे घे ना पाण्याखाली ते. पाण्यात डांब हे ते गवर येतं.
तर मंडळी इथे आता प्रसादीची तयारी होणार आहे आणि प्रसादी खाणारे हे बघा नंबर पुढे आले.
सगळं घेऊन येवा.
अरे हो बो हो का.
इकडे
पिवळी वाली पिशवी आहे.
प्रसादी वाटप होते इकडे.
विठ्ठल, ही पिशवी दे ना.
ह्या बघा या.
हे बाबा टाळ ठेवा प्रत्येकाने, कुठे पण टाकू नका. ठेवा.
प्रसादी.
ह्याचं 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 रेकॉर्डिंग कर.
ए ए ए, बाजूला उठा, बाजूला उठा. ए बघ तिकडे पटकन.
रडताय बघ.
हे पण आहे शूटिंग, हे पण शूटिंग.
<laughs> अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आज झालेलं आहे. तर चला मंडळी, भेटूया अशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, टाटा.